तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या सालीचा बर्थडे, तर आम्ही चाललोय बाहेर. हे आपली इकडं चिकू आवरतो, इकडं मेकअप चालू आहे.
डिपेंड करतो ना.
माझं आवरून झालंय, तुझंच बाकी. नुसता टाइमपास चालू राहतो.
टाइमपास?
मग
तू माझ्या पहिले उठला.
हां, मग दुपारची झोपू नाही माणसानी. हे पसारा पाय किती करून ठेवले पाय. ही बादली काय घेऊन राहिली इथे?
आंघोळीसाठी.
<laughs>
माझं ब्रेसलेट बघ कसं आहे.
हे बावले पाय आमच्याकडे किती. काय छान आहे, छान आहे.
How's my bracelet?
नवीनच घेतलं ना आपण आता परवा. मस्त आहे, मस्त आहे. चलो.
अरे यार,
हे आमचे बाहुले. आमचं बाल्कनीतून उभी आहे. चल मी खाली जातो, तू आवर तोपर्यंत.
मी चेक करत होते नेकलेस केला तर किती प्रिटी वाटतोय.
हा ब्रेसलेटचा नेकलेस
अरे जस्ट असंच, पण बघ ना,
त्याला लावायला एक तसं
भारी वाटतोय ना?
भारी तर वाटतोय, पण विचित्र नाही वाटत आहे ना?
भारी तर वाटतोय आणि विचित्र नाही वाटत आहे ना?
विचारलं अगे, म्हणजे ते असं नाही का दोन आता ते काय म्हणतो आपण त्याला, मला नाही बोलता येत.
काय हे? नाही, मी असं म्हणतेय की मी तर स्नॅपच नाही टाकला की तुम्हाला असं ब्युटिफुल गिफ्ट दिलंय.
आता टाक ना गेल्यावर आज.
बर्थडे माझा आहे का तुझ्या सालीचा आहे?
अरे पण टाक तू, असं म्हणतोय मी.
ओके, can please help?
घे घालून घे हातातच. हा थांब, व्हिडिओ बंद करतो. आला?
नानू, मी हे शूज घालतीये,
हो छान आहे. धुतलेले ना, वॉश केलेले आपण?
वॉश केलेले घालू?
हो घाल घाल घाल.
पावसात खराब होऊन जाते.
हो ठीक आहे चालेल. माझ्याकडे शूज नाही, मला वॉशला करायला टाकायचे अजून.
हा,
माझे शूज वॉश करायचे बाकी असं.
तू आणि मी सोबत वॉश केले होते, तू डबल टिब्बल नाही खराब केले, मी आता पहिल्यांदाच काढले.
हा मग मी वापरतो, तो वापरत नाही.
तू मदत करशील का हे काढायला? मी तोपर्यंत आंबे खाऊन येतो.
हो जा, आंबा खाऊन ये. कसं आहे?
आंबासारखा आंबा.
<laughs> आंबासारखा आंबा आहे.
ही साडी तुझी काय?
हा अवतार तुला कुठं आता फिल्म फेस्टिवल मध्ये दाखवणार आहे का?
ते माझा अवतार आहे का चांगलं?
युट्यूबला दाखवणार आहे फक्त. अवतार आहे एक चांगलं. नाही
कुठं चाललं ना?
फिक्स नाही अजून, फोन करतो. काय?
बॅग मागं तुझं.
मीच ठेवली असती ना.
नाही उघडा.
दे इकडून, दे इकडून ठेवतो. तिचं लॉक हे झालंय थोडं.
चला, येतो. चला सरजी.
चलो. हा,
मला मेकअप मध्ये माझा बरोबर आहे का?
मेकअप पाहायचं.
मेकअप बघत होती मी माझ्या बरोबर.
बर, धर.
तुला माहिती का मी हा ड्रेस कधी घेतलाय? तू सीट बेल्ट लाव.
लावलं ना, लावलं. एक वर्ष आलं असेल का बरं?
एक वर्ष त्याचं तू असं अंदाजाने सांगितला, कधी घेतला ते सांग, म्हणजे मला असं आठवण करून दे.
आहेस का तारीख लक्षात राहील का?
तारीख नाही म्हणते मी, पण मला असं आठवण करून दे की अरे तू तेव्हा तेव्हा तिथे तिथे ते केलं ना, मग तू तेव्हा घेतला असं.
नाही आठवत, नाही आठवत मला, नाही आठवत. आपण कुठेतरी गेलो होतो तेव्हा घेतला होता तू.
ओके,
महाबळेश्वरला वगैरे गेलो असेल तेव्हा गेलो होते.
माझ्याकडे एकदा नीट बघून घ्या. बघितलं?
महाबळेश्वर.
ओके, ठीक आहे. मग मी हा ड्रेस मी तुझ्यासोबत घेतलेला आहे, बरोबर?
हा, वेस्ट साईड मधून.
ओके, वेस्ट साईड पण तू सांगून दिलं. ओके ओके. हा ड्रेस मी मुंबईला भानीकडे गेली तेव्हा घेतलाय मी, तो पण वेस्ट साईड मधून नाही घेतलेला.
हा ठीक आहे ना, मग मला आता तेवढे ड्रेस घेतो आपण 50-100. मग आता असं आता मग काय म्हणेल मी घेतली.
मग तू किती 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 भयंकर हा पोरगा भप मारतो, किती भयंकर भप मारतो.
बाप काला मारली, बाप नाही मारली.
याला भपच म्हणतात.
आता नाही आठवते म्हणून मी तुला बोललो वेस्ट साईड म्हणून घेतलाय ना आपण, घेतला असेल महाबळेश्वरला.
मग एवढा कॉन्फिडन्स तू असं सांगू शकत होता ना की यार सिरियसली हा मला काही आठवत नाहीये, त्याच्यामुळे मी काही सांगत नाही, तूच सांगून दे ना मला की कधी घेतलाय.
अगं पण मला वाटलं महाबळेश्वर खरंच असं, मला वाटलं खरंच तेव्हा.
ओफो,
तू घातला होता का महाबळेश्वरला?
नाही
नाही घालेल. <laughs> जाऊ दे मग, ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. सालीला फोन केला का?
नाही, थांब मी तुला फोन करते.
तिला ना आवरून ठेव. अरे उघडलं ना, इकडूनच आहे तिला ना, इकडूनच आहे तिला ना.
तिकडून ये, तिकडून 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 ये.
माणसं म्हणतील काय चाललंय. उघडलं ना, उघड आहे,
थांब.
उघड आहे ग. तुला तुझी ना शक्ती कमी झाली तुला.
शक्ती कमी झाली म्हणून तुझी.
<laughs> खात जास्त आहे तू.
माझी. हा बर.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
चांगला खात पिझ्झा, जास्त खात पिझ्झा म्हणजे दरवाजा उघडायची ताकद येईल.
थोडे इकडे तू तुमचं थोडं आउटफिट.
<laughs>
या आहेत आमच्या बर्थडे गर्ल, ज्यांचा बर्थडे करायला आम्ही चाललोय बाहेर. पार्टी देत आहे मोठीवाली.
हा मालदार पार्टी आहे, दाबून खर्च आहे आज. <laughs> मी नाही.
पार्टी तो जीजू ही देता है.
हा.
हा चलो.
आम्ही तर अंडा भुर्जीचा प्लॅन झाला होता, तिला अंडा भुर्जी खायची इच्छा आहे, ती अंडा भुर्जी पण खाऊन देईल ती. मोठी पार्टी.
म्हणजे तुम्ही अंडा बुर्जी खाणार आहे, मग मी काय करायचं?
तू काही पण खाय, तू घरी जाऊन भात खाय, घरी जाऊन भात खाय तू.
तुम्ही तुमचा प्लॅन दोघं करताय. मी सकाळीच भात खाल्ला, मी सकाळीच भात खाल्ला गाईज.
ती बोलली होती मला म्हणे अंडा भुर्जी बी चालेल म्हणे.
तुम्ही भात खाणार नाही आहे आज. बर्थडे गर्लचा जीजू पार्टी दो या birthday girl though, I don't care.
हा, बहीण जास्त देऊ शकते का रे?
मला पार्टी पाहिजे.
बहीण महत्वाची आहे. कोण महत्वाची आहे याच्यात सगळ्यात? कोण आहे मोठं?
जीजा.
कोण आहे? नाही, जिच्या तर नंतर चाला, बहीण महत्वाची ना, बहीण आधी येते.
हो का?
मग बहिणीने पार्टी दिली पाहिजे.
पण एक मी तर छोटी आहे तिच्यापेक्षा, मी कसं काय पार्टी देऊ?
छोटं मोठं काही नसतं त्याच्यामध्ये.
आणि दुसरी गोष्ट मला असं म्हणायचं आहे की एक वडिलांनंतर एक जीजूच असतो जो सालींच्या इच्छा, बाकी सगळ्या गोष्टी हाऊस पुरवतो.
हा. हा डायलॉग प्रत्येकाला सूट होईल म्हणजे हा, भाऊ, बहीण, आई, वडील, हा, मित्र, प्रत्येकाला सेम डायलॉग आज द्यायचा.
नाही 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 नाही. हा, एक आई वडिलांच्या नंतर एक जीजाच असतो जो सालाचे ड्रीम कम्प्लीट करतो.
हा.
ड्रीम नाही म्हणता येणार, हौशी कम्प्लीट करतो असं म्हणता येईल, है ना?
बर बर, बघू चल,
तुम्ही या गोष्टीला ॲग्री आहात ना? हो.
बघू बघू,
चलो, तर आता आम्ही जातोय. आम्ही लोकेशनला गेल्यावर काय रे, बॅग कसं काय करायचं?
कट करून दे.
तर आता आम्ही निघालोय. आता आम्ही लोकेशनला जाऊन मग तुम्हाला दाखवू की आम्ही कोणतं लोकेशन चूज केलं. अजून तर आम्ही लोकेशन पण ठरवलेलं नाहीये भाई, की कुठे जायचंय, काय करायचंय, काहीच माहित नाही आम्हाला. बघू आता आम्ही डिस्कशन करू आधी आणि मग लोकेशनला गेल्यावर तिथलं जातो, है ना? सो फायनली आम्ही हे लोकेशन चूज केलंय. मॅम चला.
चला
<laughs> मला चालायचं होतं. चल, चला ना पुढे आता.
चल ना पुढे.
हा, बघू ना जागा एखादी चांगली.
त्यामध्ये बसायचं नाही, मध्ये तरी रिझर्व आहे.
मध्ये नको यार.
तर आपण ऑर्डर केलेली आहे सेवन स्पिरिट LIT. इकडे निऑन आहे, इकडे क्रॅनबेरी आहे, इकडे पोरीन चालू आहे फोटोशूट मस्त. झाले काढून?
हा, तू माझ्या आमचे फोटो काढायला नाही आला ना, आम्ही आमचे आमचेच काढून घेतलं.
येतो ना, चल ना, काढतो ना.
नंतर काढू. चल, नाही, आमचे फोटो काढू ना, चल ना.
हा चल ना, काढतो ना.
चल.
To you, happy birthday to you. तूच खाऊन घे पहिले, <laughs> तिला खाऊ.
छान. एकच नंबर आहे.
छान आहे ना?
भारी आहे.
मला आवडतं रेल्वे वेल्वेट पण.
अय, तू पण घ्या.
रेल्वे वेल्वेट हा खातो ना मी. अरे होटल का इथपर्यंत भरपूर क्वांटिटी आली रे, मला वाटलं एकच पीस येईल. खाऊन पाहावं लागेल कसं आहे.
हा, काय झालं?
अगं मला वाटलं एकच पीस येईल की जास्त चार आले असं.
मला केक खूप आवडतो. <laughs>
ते ऑर्डर केलं आपण, चीज ब्रेड आहे राऊंडमध्ये, साऊथ कोरियन स्टाईलमध्ये. केक तर एकदम भारी होता हा रेल्वे वेल्वेट. ते निऑन पिऊन बघ ना हे. ठीक आहे, पिऊन बघ ना कसं आहे.
थांब ना 2 मिनिटं, मला थोडं
नंतर पिणार आहे का तू? पिऊन बघ का, तू आवडलं का तुला क्रॅनबेरी?
मला आवडेल तिचं सगळं मॅचिंग मॅचिंग घेतलंय का आज?
आवडलंच. <laughs> हा कलरफुल
केक मॅचिंग.
छान आहे.
हा, छान.
नक्की का असं बोलू राहिली? <laughs>
छान आहे. माझं मी ट्राय करू का?
हा कर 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 कर. नाही आवडलं. <laughs> तोंड पाय तिचं.
थोडीशी अशी हार्ड लागली.
<laughs>
थोडी थोडी.
हे खाय ना, मस्त आहे. हे खा ना दोघी पण,
हो ना.
तोडून खाय ना, तोडून खाय ना तसं चमच्यानी वगैरे.
डायरेक्ट असं.
मग दोन चमचे घ्यायचे कधी पण,
भाई, आम्ही आहे. कुठं खाते माझ्या, मला नाही वाटत तुझं.
म्हणून बोललो दोन चमचे घ्या, तुम्ही एक एक चमचा घेऊन राहिले. आणि थोडंसं तोडायचं त्याच्यातून.
मला पूर्ण खायचंय बाई, चीज चीज आहे पूर्ण.
कसं आहे?
मी पहिल्यांदा खातीये.
छान आहे काय?
काय आहे?
कसं आहे? नाही आवडलं का?
छान आहे. छान लागतं.
हा <laughs> चला मग पटकन.
चलो.
हो गाडी कुठे आहे आपली? तिकडे आहे. <laughs> तर मित्रांनो आम्ही जेवण करण्यासाठी आलोय नाशिक लंच होमला. ते पाईपलाईन रोडला आहे. बाकी मध्ये गेलेले आहे. मी थांबलो होतो, माझा कॉल चालू होता म्हणून मध्ये जातो मी, तुम्हाला दाखवतो मी. सी फूड रेस्टॉरंट आहे, फिशसाठी फेमस आहे. हे बघा इथं बसले सर्व. तर मित्रांनो इकडे सुरमई थाळी ऑर्डर केली आपण आणि इकडे सालीने केली चिकन थाळी ऑर्डर. बांगडा थाळी पण आली आपली. बा <laughs> चेहरा लपवतोय. <laughs> तू काय खातो रे?
मी भाकरीचा चुरा.
खा खा खा.
फिश भारी आहे.
तुला खायचं का?
नाही, जाऊ दे, तुला एवढं आहे ना.
ए बडबड, जेवण कसं होतं? बकवास.
ए भाई, तू ब्लॉग मध्ये टाकशील का?
मग कसं होतं?
यार.
काय आवडलं, काय नाही?
तिला ती ती फुल जेवण छान होतं.
तिला नाही आवडलं ना?
नाही, छान आहे जेवण.
हो का? हे बा बाय, पेशान कोण?
मैं हूँ डॉन.
नंतर सांगतो.
बरं, आता अशा प्रकारे आमचं जेवण झालंय. आता आम्ही इथून डायरेक्ट घरी जाणार आहे. बस, जेवण खूप छान होतं.
दिसतं का?
मग.
काळा दिसत असं.
हा.
ये रातें, ये मौसम में नदी का किनारा, ये चंचल हवा.
ए भाई, नको गाऊ.
पुढं बोल ना.
नको गाऊ तू.
छान बोललाय.
तर आम्ही पोचलोय घरी आता.
दमलो.
थकलाय का?
खाऊन पिऊन दमलो डायरेक्ट.
तर गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
झोपूया आता. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
<laughs>
चला, ड्रेस चेंज करू आणि झोपून घेऊ. झोपायची तयारी. Bye bye.